आष्टी तालुक्यातील खडकतच्या पुलावरती मी आता उभा आहे. कालपासून आणि एक साधारणतः 21 तारखेपासून परत, कारण पहिली अतिवृष्टी 14, 15, 16 मध्ये झाली, नंतर 21, 22 मध्ये झाली आणि आता परत काल अतिवृष्टी झालेली आहे. आणि खडकतच्या ब्रिजवरती तलवार नदीचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे आष्टी आणि आष्टा मंडळ या मंडळामध्ये पूर्वी पाऊस कमी होता, तो आता दोन्हीही ठिकाणी दोन दोन वेळा आता अतिवृष्टी होऊन गेलेली आहे. त्याच्यामुळं आष्टी तालुक्यातील 10च्या 10 मंडळ, म्हणजे आष्टा हरिनारायण आष्टीसह पूर्वीचे 8 आणि हे 10, 10च्या 10 मंडळ आणि त्यातलं सर्व क्षेत्र सरसकट त्या ठिकाणी पात्र झालेलं आहे. पाटोदा तालुक्यातलं सरसकट सगळा तालुका त्या ठिकाणी पात्र झालेला आहे आणि शिरूर तालुका सुद्धा सरसकट त्या ठिकाणी पात्र झालेला आहे. त्याच्यामुळं मायबाप जनता जनार्दनाच्या, शेतकऱ्याच्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका आहेत त्या काढून टाकाव्यात. आता कोणी शेतकरी मदतीपासून त्या ठिकाणी वंचित राहणार नाही. त्यांचे कोणाचे पंचनामे करण्याची गरज नाही. पंचनामे ते फक्त लिमिटेड बाबीचे, खरडून गेलेल्या बुजलेल्या विहिरीचे.